या ठिकाणी मुख्याधिकारी कार्यरत आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण कुस्तीमध्ये जे यश मिळवले त्यासाठी सर्वप्रथम आम्हा सर्वांकडून तुमचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आहे, शुभेच्छा आहेत. त्याच पद्धतीने सर्वात महत्वाची एक गोष्ट आम्हाला आठवण करून गेली की फलटण आणि जावळीचं एक नातं आहे. त्यावेळेस त्या मेंढ्या पावसाळा सुरू झाला, पावसाळा संपल्यानंतर मेंढ्या येतात, पावसाळा उन्हाळ्यात असतात. या संदर्भातून एक उदाहरण आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडी ही एक उपक्रम शाळा म्हणून प्रसिद्ध आहे आणि यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रयत्न करत असतो विद्यार्थ्यांना या पद्धतीनं जास्तीत जास्त समाजसेवा करता येईल, जास्तीत जास्त प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना, आपली माणसं यशशिखरापर्यंत पोहोचलेली आहेत त्यांना ज्ञान कसं करता येईल यासाठी एक छोटा प्रयत्न नेहमीच असतो. आज तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या आणि जावली तालुक्याच्या माध्यमातून तुम्हाला हे बोलावणं झालं, त्याचा सन्मान राखत आपण या ठिकाणी स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या स्मृतीप्रित्यर्थ घेतलेल्या जाणाऱ्या स्पर्धांना उपस्थित झाला आणि याचाच मौका आम्ही साधला. तर आपण उपमहाराष्ट्र केसरी म्हणून आदरणीय आबा सूळ आणि चंद्रकांत सूळ की जे फलटण तालुक्याशी नातं ठेवतात, आपण या ठिकाणी उपस्थित झाला. तर आम्ही या ठिकाणी दोन शिक्षक, या ठिकाणी कुस्तीत वेगवेगळ्या वजन गटामध्ये भाग घेणारे स्पर्धक, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे दोन्ही मार्गदर्शक, त्यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार करतो आणि आपणाला एक छोटीशी प्रश्नावली त्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे. या माध्यमातून या खेळाविषयीचं अधिकचं ज्ञान याही मुलांना मिळावं म्हणून मी विनंती करतो. सुरुवात काय हरकत नाही. त्या दृष्टिकोनातून ही प्रश्नावली मी तुझ्याकडे वेदांत देतोय, तू या ठिकाणी प्रश्न विचार आणि ते आपल्याला मार्गदर्शन करतील. पहिला प्रश्न.
माझ्या या कुस्ती खेळातील आपले आदर्श आपण कोण मानता?
ह्या कुस्ती क्षेत्रातील आदर्श आपल्या जावळी तालुक्याचेच शिवछत्रपती पुरस्कार विजेते साहेबराव पवार भाऊ हे दरे कुडाळच्या जवळच आहे, दरे पवारवाडी तेथील तेच वस्ताद आमच्या तालीम संघाला होते, जिल्हा तालीम संघाला, त्यांनाच आम्ही आमचा आदर्श मानतो.
वा वा वा, जावली तालुक्याच्या माध्यमातून हे मार्गदर्शन स्वरूपात भेटलेलं खूप चांगलं असं उत्तर तुम्ही आम्हाला दिलं. वेदांत, पुढचा प्रश्न विचार.
आपणाला कुस्तीची आवड निर्माण होण्याचे कारण कोणते?
आपल्या घरामध्ये वडील चुलते कुस्तीमध्ये मेहनत करत होते आणि त्यांना परिस्थितीनुसार खेळता आलं नाही, तरी त्या ठिकाणी त्यांनी स्वप्न बघितलं होतं की आपल्याला नाही खेळता आलं तरी आपले मुलं घडवायची, आणि त्यासाठी त्यांनी बकऱ्याच्या मागं असताना सुद्धा स्वप्न बघितली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वप्न जगली आणि आम्हाला तालमीत पाठवलं. आणि खुराकाची आहे त्या कंडिशनमध्ये प्रतिकूल परिस्थिती नसताना त्यांनी खुराकाची उपलब्धता तयार करून आम्हाला इथपर्यंत पोचवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे आमच्या कुटुंबाचा.
आपण धनगर समाजामधून आपली जडणघडण झालेली आहे. म्हणतात ना, धनगर हे धनाचे मानकरी असतात, भरपूर सारं धन असतं आणि दिलदार सुद्धा तेवढेच असतात. मोकळ्या हवेमध्ये आणि काळ्या मातीमध्ये आपण घडलात आणि तिथपर्यंत गेला, त्याचा कौतुक आणि अभिमान आमच्या सगळ्यांनाच आहे. या ठिकाणी आमची एक दुसरी विद्यार्थिनी आहे दुर्वा प्रताप पवार, या ठिकाणी तिनंही हे प्रश्न आपणाला विचारावेत तिच्या मनातले, असं मी विनंती करतो. प्रश्न क्रमांक 3 पासून.
प्राथमिक शाळेत एखाद्या शिक्षकाने आपणास या खेळासाठी प्रेरित केले होते का?
शिक्षकाशिवाय काहीही होत नाही. कोणीही जरी असेल, कुठल्या खेळाचा असो, शिक्षणाचा असो, शिक्षकाशिवाय काही होत नाही. शिक्षक इयत्ता पहिलीपासून ज्यांनी आपल्याला प्रेरित केलं, कुणी केलं नाही असं नाही, शिक्षकाशिवाय काही होत नाही. शिक्षकांनी प्रेरित करून जे आत्ता जे वस्ताद असतात, इकडच्या भाषेत आपण शिक्षणाच्या भाषेत शिक्षक म्हणतो आणि तिकडच्या भाषेत वस्ताद म्हणतो आपण. वस्ताद हेच आमचे शिक्षक असतात आणि त्या वस्तादांच्यामुळंच आपण आईवडील पण तेवढं प्रेम करू शकत नाही एवढे वस्ताद आपल्या प्रेम करतात, ते म्हणजे शिक्षक. त्यांच्यामुळंच आपण प्रेरित होतो.
मनपूर्वक धन्यवाद.
या क्षेत्रातील आपले प्रेरणास्त्रोत कोण?
ह्या क्षेत्रातील आमचे प्रेरणास्रोत आपल्या तालीम संघामध्ये, जिल्हा तालीम संघामध्येच असणारे आपले डबल उपमहाराष्ट्रकेसरी बाळासाहेब पडगम हे आमचे गुरुवर्य त्या क्षेत्रातले कुस्तीतील. त्यांच्यामुळंच आम्हाला कुस्तीचा श्रीगणेशा कळला आणि त्यांच्यामुळे कुस्तीतील सगळे बारकावे आम्हाला आत्मसात करता आले. शिवछत्रपती पुरस्कार विजेते साहेबराव पवार भाऊ आणि त्याच्यानंतर डबल उपमहाराष्ट्रकेसरी बाळासाहेब पडगम हेच आमचे ह्या क्षेत्रातील गुरु.
नाही नाही नाही, नाही नाही, नको नको.
नाही विचारा,
एक जणाला नाही नाही, नको नको, त्यांना विचारा.
एक प्रश्न
या खेळाला कशा प्रकारे व्यायामाची गरज असते?
कुस्ती खेळाचा सर्वांगीण विचार करता सकाळी उठल्यापासून जे आपले प्रशिक्षक आहेत, शिक्षक असतील, गुरु असतील, वस्ताद असतील, तर त्यांनी सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंतचा प्रोग्राम सेट करायचा असतो. जसं आपण शाळेत चांगले मार्क्स मिळवण्यासाठी जसं अभ्यासाचं टाईमटेबल बनवतो, त्या टाईमटेबलमध्ये जर आपलं पोर्शन पूर्ण नाही झाला तर सर कसे आपले एक्स्ट्रा तास घेतात आणि तो अभ्यासक्रम पूर्ण करतात. का तर पहिली टेस्ट आल्यानंतर किती अभ्यासक्रम उरकायचा आहे हे त्यांचं जसं टाईमटेबल असतं तसं कुस्तीचं पण असतं. कुस्तीच्या प्रशिक्षकाने हे टाईमटेबल बनवायचं आहे आणि त्याप्रमाणे हळूहळू त्या मुलाला डेव्हलप करायचं आहे. कुस्ती हा एका क्षणात न येणारा विषय आहे, त्यासाठी सगळ्यांनी त्याच्यावर प्रयत्न केले पाहिजेत. आईवडिलांची साथ तर पाहिजेच, पण शिक्षकाशिवाय काही होणार नाही. शिक्षकांनी सकाळी तुमच्या पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 7 वाजेपर्यंत एक शेड्यूल असतं, त्याच्यानंतर दुपारी 3:30 ते 6 वाजेपर्यंत एक शेड्यूल असतं आणि टुर्नामेंट आल्यानंतर तिसरा टाईम म्हणून असतो आपण, तो पण 9 ते 11 आपण करू शकतो. जसं तुमची मेहनत वाढेल, जशी जोड वाढेल, तसं तुम्हाला पुढं पुढं त्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली टाईमटेबल बनवून काम करायला लागतं.
तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिली, याबद्दल तुमचे धन्यवाद.
त्यांना प्रश्न विचार, एक शेवटचे 2-3 प्रश्न राहिले.
हा खेळ.
हा खेळ आपण आपल्या कौशल्याने यशदायी केला आहे. आपले नाव या क्षेत्रात सर्वत्र घेतले जाते. मुलांनाही या क्षेत्रात करिअर करायचे असेल तर आपण त्यांना काय मार्गदर्शन कराल?
सर्व मुलांनी सकाळपासून आपल्या कोचचं ऐकलं पाहिजे. गुरुला आदरस्थानी ठेवून गुरुच्या मार्गदर्शनाने तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे, निश्चित तुम्हाला यश मिळेल. आईवडिलांनंतरचे पण त्यांच्यावर वरचे स्थान हे गुरुचे असते. ते तुमच्या शिक्षकांचं तुम्ही ऐकत गेला, त्यांच्या टाइम टेबलप्रमाणे फॉलो करत गेला, यश हे तुमच्यापासून खूप लांब नाही आहे, यश तुमच्या खूप जवळ असते. फक्त तुम्ही त्याचा पाठलाग करायचा आहे आणि त्या गुरूंचं एकही आज्ञा न मोडता जर तुम्ही त्यांचं ऐकत राहिला तर तुम्हाला ऑलिम्पिक, राष्ट्रकुल असेल, कॉमनवेल्थ असेल, तुम्ही कुठेही पोहोचू शकता. फक्त तुमची मेहनत आणि गुरु हे दोन महत्त्वाचे घटक आहेत कुस्ती क्षेत्रात.
हा पारंपरिक खेळ वाढवा, जतन व्हावा असे आपल्याला वाटते का?
निश्चितच आपण ज्या ज्या खेळामुळे आमचं नाव आहे, सर्वसामान्य आम्ही मेंढपाळाची मुलं आहोत. या लाल मातीमुळेच आम्हाला या कुस्ती क्षेत्रात आलो आणि या कुस्ती क्षेत्रानेच आम्हाला जे काय दिलं आहे, जे आमच्या आयुष्यात काय आता जे बदल झालेला आहे हा कुस्ती क्षेत्रामुळे झालेला आहे. त्याच्यामुळं हे क्षेत्र वाढावं ही 100% सगळ्यांची इच्छा असणार आहे आणि त्यासाठीच आम्ही पण खूप प्रयत्न करतोय की आपले खेळाडू जास्तीत जास्त लाल मातीत आले पाहिजेत, मॅटकडे गेले पाहिजेत, म्हणजे चांगले जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घेतला पाहिजे, चांगले खेळाडू घडले पाहिजेत. उलट आम्हाला छान वाटलं की जावळीसारख्या ठिकाणी पण इतके चांगले खेळाडू, इतकं पार्टिसिपेट आहे आणि इतकी चांगली शाळा, इतकं स्पर्धा इतकी छान आयोजन करू शकते. तर तुमच्या शाळेत कधीही लागेल, तुमचे शिक्षक तर आहेतच आहे, परंतु शिक्षकाशिवाय सुद्धा ज्यावेळेस तुम्हाला काय प्रश्न पडतील त्या प्रश्नाची उत्तरं जर तुम्हाला शोधायची असतील, कधीही तुम्ही आम्हाला बोलवू शकता. आम्ही कुस्तीनं आमचं नाव आहे, कुस्तीनंच आम्हाला घडवलेलं आहे, त्यामुळे आम्ही 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असू कुस्ती खेळासाठी, कारण एवढं आमचं कुस्तीवरती प्रेम आहे.
खूप खूप छान.
आबा, शेवटचा एक प्रश्न विद्यार्थ्यांच्यासाठी. तुम्ही तुमच्या घरामध्ये मला वाटतंय सर्वात पहिले उपमहाराष्ट्र केसरी, आणि मी असंही ऐकलं की 25 एक तुम्ही चुलत भाऊ आहात आणि शिक्षण आणि कुस्ती यांचा तुम्ही जवळचा नातं जोपासत आज तुमच्या घरामध्ये शासकीय नोकरीमध्ये कोणकोणत्या पदांवरती कुस्तीच्या माध्यमातून तुमचे भाऊ पोचले एवढं या आमच्या मुलांना सांगावं.
कुस्ती हा असा खेळ आहे की लाल माती तुम्हाला सर्व काही देते. तुम्ही कुस्तीसाठी मनापासून जर मेहनत केली तर कुस्तीनंच सर्व घडवलं आहे आम्हाला. सर्वसामान्य मेंढपाळांची मुलं इथपर्यंत पोचणं शक्य नव्हतं. ते आपल्या सातारा जिल्ह्याच्या सर्व कुस्तीप्रेमींचा आशीर्वाद आणि सगळ्याच्या दुवेमुळेच हे शक्य झाले. आणि आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेली भावंड एकूण आहे, आम्ही सख्खे चुलत भाऊ 25 जण आहे. आमचं मोठे कुटुंब आहे. त्याच्यातील आम्ही साधारणतः 15 जण इथंच होतो सख्खे चुलत भाऊ तालीम संघामध्ये. आणि त्याच्यानंतर जे काय पुतणे आमचे आले, जे भावांना आमच्या शक्य झाले नव्हते कुस्ती खेळणं, त्यांची मुलं पण परत आले. असे आमचे 40 ते 50 आत्ता नॅशनल प्लेअर आहेत आमच्या घरातीलच. आणि सर्वांनी मिळून कुस्तीचे आणि काय होईल की मोठे पैलवान चांगली मेहनत करत असतील तर ॲटोमॅटिक लहान मुलं, लहान भावंड करत राहते ते. आणि ह्याच प्रकारे आत्ता माझा छोटा भाऊ आता APMC Vashi ते API ह्या पोलीसच्या पोस्टवरती आहे. 16 ते 17 जण भाऊ माझे पोलीसमध्ये, कोणी SRPमध्ये. त्याच्यानंतर जे राहिलेत ते सातारमध्येच आपापले उद्योगधंदे व्यवस्थित करत आहेत. कोण कंस्ट्रक्शनमध्ये आहे, कोण कशामध्ये आहे. या सर्वांच्या जिल्हावासियांच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि कुस्तीप्रेमींच्या पाठिंब्यामुळे हे आम्हाला शक्य झालं. तर कुस्तीमध्ये खूप मोठं करिअर आहे. शिक्षण आणि कुस्तीचा तुम्ही मेळ घातला पाहिजे आणि तुमचं करिअर निश्चित तुम्ही फुलवू शकता. आणि ह्या लहान मुलांना मी एकच संदेश देईन की तुम्ही शाळेबरोबर जर तुम्ही कुस्ती मातीशी एकनिष्ठ राहिला, शिक्षकांचं ऐकलं तर तुमचा भविष्यकाळ खूप उज्ज्वल आहे. कुस्तीला खूप मोठं करिअर आहे. फक्त त्या करिअरच्या दृष्टीने तुम्ही पाहिलं पाहिजे. अभ्यासाबरोबर कुस्तीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. ज्या कुठलाही तुम्ही खेळ खेळा, परंतु मातीतला गेम खेळा, हेच मी सर्वांना संदेश देईन.
एक स्वतंत्र घ्या. आपण आज या ठिकाणी ज्या पद्धतीने तुम्ही कुस्ती क्षेत्राला, कुस्ती कौशल्याला मोठं केलंय तुमच्या रूपानं, त्या रूपात तुम्ही तर मोठे आहातच, पण मनानेही मोठे आहात याचा आता आम्हाला प्रत्यय आला की इतकं उद्घाटन समारंभाला तुम्ही उपस्थित असताना आम्ही केलेला छोटासा उपक्रम त्याला दाद देण्यासाठी तुम्ही स्पेशल वेगळ्या खोलीत आम्हाला संधी दिली आणि तुमच्यासाठी तुमच्याबरोबर औपचारिक नाही तर अनौपचारिक उत्तर तुम्ही व्यक्त झाले. खऱ्या अर्थानं आलेवाडी शाळेचा हा उपक्रम यामुळे या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या समोर जाणार आहात. आलेवाडी शाळाच काय, तालुक्यातील सर्व विद्यार्थी तुमच्या वक्तव्यानं आणि तुमच्या उत्तरांनी प्रेरित होऊन या मर्दानी खेळाकडे, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेला हा मर्दानी खेळ, रांगडा खेळ, कुस्ती, निश्चितपणे आपल्या दिलेल्या उत्तरांनी हे विद्यार्थी प्रेरित होऊन कुस्ती हा खेळ जास्तीत जास्त पुन्हा एकदा गावागावामध्ये कसा मोठा होईल त्याच्यासाठी मग मल्लखांबाची एक जोड असेल किंवा या पद्धतीच्या सगळ्याच गोष्टी अशा आहेत की त्या मातीतल्या आहेत. तुम्ही आता एक भावना व्यक्त केली की कुठलाही खेळ खेळा बाळांनो, पण तो मातीतला खेळ खेळा, तर या मातीशी आपलं मोठं नातं आहे.
आपलं जावलीचं फलटणचं नातं तर मगाशीच मी सांगितलं. तर आज या ठिकाणी आपण आदरणीय उपमहाराष्ट्र केसरी आबा सूळ आणि चंद्रकांत सूळ, फलटण तालुक्याचं म्हणजे मोठं नाव तुम्ही केलेलंच आहे. या ठिकाणी आलेवाडी शाळेला मुलाखतीला संधी दिल्याबद्दल मी मुख्याध्यापक नितीन जाधव, उपशिक्षिका प्रियांका किवळे, आम्ही या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे खेळाडू, आमचे Dange sir, Sandeepji Kive sir, PT Kadam sir या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही मुलाखत यशस्वी झाली. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मी तुमचं सर्वांच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं पुन्हा एकदा आभार प्रकट करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एक 2च मिनिटं.